तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आपल्या या चॅनलवरती. दोन हजार पंचवीसमध्ये येणाऱ्या मकर संक्रांतीच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. इंग्रजी नवी वर्षाची सुरुवात झाली की त्यामध्ये पहिला सण येतो तो म्हणजे makar Sankrant. आणि हा सण आपल्या मराठी महिन्यानुसार पौष महिन्यात येतो. तसेच आपल्या भारतातील हा एक महत्त्वाचा सण आहे. म्हणून मी आज तुम्हाला दोन हजार पंचवीसची मकर संक्रांतीची पूर्ण माहिती सांगणार आहे. खूप लोकांना उत्सुकता असते जाणून घ्यायची की संक्रांत यावर्षी कोणत्या रंगावर आली आहे, कुठल्या दिशेने आली आहे, कुठल्या वाहनावरती आली आहे, तिचे फल, पुण्य, काल, कोणती कोणती दान करायचे आहे, वर्जे कामे, अशी संक्रांतीविषयी संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमार्फत देणार आहे. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर पण करा. तर चला जाणून घेऊया संक्रांतीविषयी माहिती. चला तर मग आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. यावर्षी मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी makar Sankrant सण साजरा करण्यात येणार आहे. makar Sankrant या सणाचे खास वैशिष्ट्य म्हणजे हा सण दरवर्षी चौदा जानेवारीलाच येतो. तेरा किंवा पंधरा जानेवारीला हा सण येणं क्वचितच घडतं, मात्र नेहमी हा सण चौदा जानेवारीला साजरा केला जातो. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. मकर संक्रांतीनंतर दिवस तिळातिळाने मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. तर ह्या वर्षी makar Sankrant चौदा जानेवारीलाच आलेली आहे. संक्रांतीचे फळ मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस शके एकोणावीसशे शेहेचाळीस पौष कृष्ण एक रोजी सकाळी आठ वाजून चौपन्न मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. संक्रांतीचा पुण्यकाल मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून चौपन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी चार वाजून चौपन्न मिनिटांपर्यंत आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालोकरणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातात गदा घेतलेला आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करीत आहे. जातीने सर्प आहे. भूषणार्थ मोती धारण केला आहे. वारनाव नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त पंचेचाळीस असून ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फल संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या असतील त्या वस्तू महाग होणार आहे. संक्रांती जेथून आली आहे तेथील व्यक्तीला सुख प्राप्ती होईल. संक्रांतीला द्यावयाचे दान नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दान द्यावे. संक्रांतीमध्ये वर्ज्य कामे: दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष तोडणे, गाई म्हशीचे धार काढणे ही कामे करू नये. संक्रांतीचा सण तीन दिवसांचा असतो. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते, म्हणजे तेरा जानेवारीला भोगी, चौदा जानेवारीला संक्रांत आणि पंधरा जानेवारीला किंक्रांत म्हणजे करिदिन असणार आहे. तर अशा प्रकारे तिन्ही दिवसांचे अगदी वेगळे महत्त्व आहे आणि आपल्याकडे हे तिन्ही दिवस छान आणि उत्साहाने साजरे केले जातात. आणि हो, त्याचबरोबर महिलांना हळदी कुंकवाचा आणि तिळगुळ वाटपाचा कार्यक्रम रथसप्तमीपर्यंत चालतो. तर अशा प्रकारे मी आजच्या व्हिडिओमध्ये मकर संक्रांतीबद्दल तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरं मी देण्याचा प्रयत्न केला आहे. तर कसा वाटला हा आजचा व्हिडिओ नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा.